नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आज 17 सप्टेंबर आहे, वेळ सकाळी 7 वाजण्याची आहे आणि मी धाराशिव तालुक्यातल्या तेर गावात पोहोचलेलो आहे. आता इथं माझ्या पाठीमागे पाहताय, इकडून तेरणा नदी आलेली आहे आणि इकडे तेर गाव आहे, इकडे पण वस्ती आहे आणि माझ्या पाठीमागे तेर गाव आहे. हा बघा, इकडे पाण्याचा डब्बा वगैरे सगळा आहे पाण्यामध्ये गेलेला आहे आणि नदीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये महापूर आलेला आहे. पाणी जे आहे ते इकडून तेरणा धरण आहे, तेरणा पलीकडं, आणि तेरणा धरणा ही जी आहे ते तेरणा नदी आहे. बघा माझ्या पाठीमागे किती पाण्याचा प्रवाह जो आहे ना तो किती मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे आणि या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. ही लहान मुलं आहेत, इकडे पाण्याच्या बाहेर आहे, पाण्याच्या बाहेर आहे, इकडे मुलं आहेत आणि इथले जे आहेत ते आता सध्या इकडे बाजूला राहणारे हे नागरिक आहेत. काय नाव तुमचं?
आजिम शेख.
अजीम शेख. कशी परिस्थिती होती बरं प्रत्येक वर्षी इथं?
खूप वाईट परिस्थिती होती दरवेळेस इकडे, कारण की नागरिकाला जायला खूप त्रास होतो इकडे येता जाता. ती पाणी आता दोन संध्याकाळी पहाटे 5 वाजता आलेलं आहे पाणी इथं. खूप त्रास होतो नागरिकाला. कोणी सध्या म्हणलं एखाद्या कोणती अँब्युलन्स जर न्यायची म्हणली तर खूप त्रास होतो, कारण गाडी दुसरीकडून जावं लागतं, हे रस्ता घेऊन जायला जमत नाही.
नवीन माणूस जर या रस्त्याने जर आला तर पुन्हा कसं करतो?
त्याला वाटच नाही जायला, पलीकडून जावं लागतं, मग दुसरीकडून खूप लांबून जावं लागतं. आता हे बघा, हे आले तर एक जण, आता ह्यांना जायला वाटत नाही.
काय नाव आहे भैया? कशी आहे परिस्थिती, कशी असते इकडे?
अविराज माने आहे. परिस्थिती बेकार आहे, पाऊस वारंवार चालू आहे. नदी तिसऱ्यांदा ओव्हरफुल वाहिलेली आहे.
बर, हे 3 वेळा झाला सर?
हो, 3 वेळा झालं.
होय, इथलेच आहे का तुम्ही? कशी परिस्थिती होती सारखं इथं? इकडे या. हा. बोला.
हे बोला, त्यांच्याकडे नाही.
इकडे चालू आहे पाऊस. हा? कैसा होता इधर, कैसा हाल कैसे होते लोगों के बाजू में सब?
बहुत बेकार हाल होते हैं। हाँ।
उधर जाने का बोले तो
मुश्किल है, जाना नहीं उधर। हाँ, जान जोखिम में डालना।
बहुत हालत खराब है.
बहुत हालत खराब है। हाँ।
कभी कुछ यहाँ पे गड़बड़ हो गई कभी?
बहुत बार।
हाँ।
गए, मर गए कुछ।
क्या बात है?
हाँ।
तुम्हारे सामने?
हाँ, मेरे सामने मर गए।
कितने?
एक दो मर गए वहाँ कुएं पर से उड़ी मारते हो।
हाँ।
हाँ।
कब की बात है ये?
1-2 साल 3 साल पहले की।
बघा, इथं पाण्यामध्ये काही लोक वाहून सुद्धा गेलेले आहेत आणि ही तेरणा नदी, तेरणा नदीहून आलेला इकडून हा नदीचा प्रवाह आणि खूप मोठ्या प्रमाणात आलेलं पाणी. इकडे दाखवा कॅमेरा, बघा इथं अशा ही नदी आहे खूप मोठी आणि या नदीमध्ये खूप पाणी मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. विषय कोणतेही असो, आम्ही थेट आणि आरपार दाखवतो. आम्ही सुद्धा नागरिकांना आवाहन करतो की असं पाणी जे आहे या पाण्यामध्ये कोणीही पाण्यासोबत मस्ती करू नये आणि पाण्यामध्ये जाऊ नये, जेणेकरून आपल्या जीवावर बेतू शकतं. गेल्या काही दिवसापूर्वी तिथं रामवाडी परिसरामध्ये एक घटना घडली आणि त्या तिथं सुद्धा एक पाण्यामध्ये एक तरुण वाहून गेला. आणि इथं सुद्धा काही दिवसापूर्वी काही गेल्या वर्षीची घटना असेल, त्याच्या अगोदरची असेल, मात्र इथं या पाण्यामध्ये सुद्धा काही लोक वाहून गेलेत असं आपल्याला नागरिकांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, तेर, तालुका जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
वारी रंग बरसे तेरे रंग बरसे वारी.
तिकडे फिरव. अंत्यविधी करायचे ते हे बी गेलं पाण्यात सगळं. स्मशानभूमीत पाण्यात गेली. वाईट परिस्थिती आहे सगळी. होय अभि?
वाईट परिस्थिती आहे.
कोणतं ठिकाण आहे?
तेर.
कुठलं पण बरोबर आहे.
गुरुबागाचं मंदिर, गुरुबागा का मंदिर. एकादशी.